कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच तृतीयपंथी उमेदवारानं थेट नगरपालिकेच्या निवडणुकीत उडी घेतली आहे. कागल नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मधून जावेद पिंजारी यांनी आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्ह्यातील गटातटाच्या राजकारणात या उमेदवारीनं मोठी चर्चा रंगली आहे. तृतीयपंथी समुदायाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावं यासाठी मैत्री संघटनेनं घेतलेला पुढाकार आता प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात उतरल्याचं चित्र दिसतंय. कागल नगरपालिका निवडणुकीत आज इतिहास घडला. प्रभाग क्रमांक पाच मध्ये तृतीयपंथी समुदायातील जावेद पिंजारी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्ह्यातल्या नगर परिषद निवडणुकीत तृतीयपंथी उमेदवारानं उभी राहण्याची ही पहिलीच वेळ आहे. खर्डेकर चौकात फुल विक्रेते म्हणून ओळखले जाणारे जावेद पिंजारी हे उत्कृष्ट रांगोळी कलाकारही आहेत. शहरातील अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांच्या कलेला नेहमीच मोठी मागणी असते. त्यांच्या या साध्या पण संघर्षमय आयुष्याला आता राजकीय वळण मिळालंय. तृतीयपंथी समाजाला प्रतिनिधित्व मिळावं यासाठी कोल्हापुरातील मैत्री संघटना मागील काही महिन्यांपासून प्रयत्न करत होती. राजकीय पक्षांकडून प्रतिसाद मिळाला नसल्यानं या समुदायानं थेट निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच जावेद पिंजारी यांचं नाव पुढे आलं. दरम्यान दुपारी तीन पर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्यानं जिल्हाभरात राजकीय हालचालींना वेग आलाय. कागलमध्ये विविध गटांमधील संभाव्य युतीच्या चर्चांनी वातावरण तापलं होतं, पण कोणत्याही नेत्यानं पत्ते न उघडल्यानं उत्सुकता कायम राहिली आहे.